घरातील मंदिरात सर्व देवी देवतांचा वास असतो आणि त्यांची पूजा केल्यानं सकारात्मक ऊर्जा कायम राहते. वास्तुशास्त्रानुसार घराचे पूजास्थान हे नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे. ईशान्य ही देवतांची दिशा मानली जाते आणि या दिशेपासून शुभ परिणाम प्राप्त होतात. वास्तूमध्ये ओम, स्वास्तिक, स्त्री इत्यादी धार्मिक चिन्हे घरातील पूजेच्या ठिकाणी ठेवल्याने अनेक फायदे आहेत. त्यामुळे माता लक्ष्मीची नेहमी विशेष कृपा राहते आणि जीवनात सर्व काही शुभ घडते. चला तर मग जाणून घेऊया देवघरात पूजास्थानी ही चिन्हे ठेवण्याचे काय फायदे आहेत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पहिले ओम चिन्ह. घरातील पूजास्थानी केशर किंवा चंदनाने ओम चिन्हाचे प्रतीक बनवा. असे मानले जाते की पूजेच्या ठिकाणी ओम बनवून जप केल्याने स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. घरातील पसरलेल्या ओमच्या ध्वनीमुळे कुटुंबातील तणावसुद्धा दूर होतो. केशर किंवा चंदनापासून बनवलेला ओम सामाजिक आणि कौटुंबिक जीवनातील सततच्या समस्यांना संपवतो आणि जीवनात प्रगतीचा मार्ग मोकळा करतो. तिसरे श्रीचिन्ह. श्री हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. घरातील मंदिरात शेंदूर किंवा कुंकू लावा. हे चिन्ह बनवल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि लक्ष्मीची विशेष कृपा राहते. वास्तूनुसार श्रीचे प्रतीक बनवून घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही आणि घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम निर्माण होते. पूजेच्या ठिकाणी श्रीचे प्रतीक असल्यामुळे माता लक्ष्मी स्वतः तिथे वास करते. चौथे कलशाचे चिन्ह. घरातील पूजेच्या ठिकाणी शेंदूर लावून मंगल कलश बनवल्यास सकारात्मक ऊर्जा राहते. या चिन्हामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक राहते आणि सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. वास्तूनुसार मंगल कलश हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि यामुळे कुटुंबात सुख समृद्धी प्राप्त होते. यासोबतच पैशाची आवकही स्थिर राहून कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. पाचवे कमळाचे चिन्ह. घरातील पूजास्थानी कुंकू, चंदन किंवा शेंदुराने पद्मकमळ किंवा अष्टकमळाचे चिन्ह बनवावे. हे चिन्ह भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. वास्तूनुसार हे चिन्ह बनवल्याने लक्ष्मीनारायणाची कृपा कायम राहते आणि घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. या चिन्हामुळे सुदृढ आरोग्य प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे ताणतणाव देखील दूर होतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.